दत्ताजी कुलकर्णी साहेब, आदरणीय बापूरावजी पाटील साहेब, चरण भैया, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येत आहे, आपले लाडके नेते आदरणीय बावनकुळे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी सभामंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हावा. सर्व उमरगा आणि लोहारा तालुका आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना लिमिटेड मुरुम व शरण पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ए आय तंत्रज्ञान शिबिर व भव्य शेतकरी मेळाव्याची सुरुवात आम्ही महाराष्ट्र गीताने करणार आहोत. तरी सर्व मान्यवर आणि उपस्थित शेतकरी बांधवांना विनंती करतो, आपण आपल्या जागेवर उठून उभं राहावं आणि महाराष्ट्र गीतानं आजच्या कार्यक्रमाला आम्ही या ठिकाणी सुरुवात करत आहोत. महाराष्ट्र गीत.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला
निघला त्या घामाने भिजला.
देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही नंदराणी महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
सर्वांनी बसून घ्यावं. महाराष्ट्र गीतानं अक्षरशः रोम पुलकित झालेला आहे. भव्य शेतकरी मेळाव्याचे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं स्वागत. धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय बापूरावजी पाटील साहेब यांना विनंती करतो, आपण महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं स्वागत करावं.
यांच्या शुभ हस्ते या शेतकरी मेळाव्याचं उद्घाटन होत आहे. असे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचं स्वागत माननीय श्री बापूरावजी पाटील साहेब, चेअरमन, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक धाराशिव यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं सन्मान स्वागत जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय बापूराव पाटील साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असलेले तुळजापूरचे आमदार आदरणीय राणा जगजितसिंग पाटील यांचं स्वागत कार्यकारी संचालक सुरेश दौसाडे साहेबांना विनंती करतो, आपण राणा जगजितसिंग पाटील साहेबांचं स्वागत करावं. यानंतर यानंतर भारतीय जनता पक्षाचे संघटन मंत्री सन्माननीय संजयजी कौडगे साहेब यांचं स्वागत दिलीप भालेराव यांना विनंती करतो, आपण संजयजी कौडगे साहेबांचं स्वागत करावं.
भारतीय जनता पक्षाचे मराठवाडा संघटन मंत्री सन्माननीय श्री संजय कौडगे साहेब यांचं स्वागत सन्माननीय दिलीप भालेराव साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
राज्याचे माजी राज्यमंत्री आणि त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हा शेतकरी मेळावा संपन्न होत आहे. माजी राज्यमंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब यांचं स्वागत प्रकाश आष्टे यांना विनंती करतो, आपण साहेबांचं स्वागत करावं. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित धाराशिव जिल्हा भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांचं स्वागत योगेश राठोड यांना विनंती करतो, आपण दत्ताभाऊ कुलकर्णी यांचं स्वागत करावं. दत्ताभाऊ कुलकर्णी यांचं स्वागत योगेश राठोडनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय बापूरावजी पाटील साहेब यांचं स्वागत शरण पाटील फाउंडेशनचे सदस्य रफिक तांबोळी यांना विनंती करतो, आपण आदरणीय काकाजींचं स्वागत करावं. धाराशिव जिल्हा डीसीसी बँकेचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुरेशजी बिराजदार साहेब यांचं स्वागत सचिन पाटील यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सुनील चव्हाण साहेब यांचंही स्वागत महालिंग बापशेट्टी यांना विनंती करतो, सुनील मालक चव्हाण यांचं स्वागत करावं. सन्माननीय किरणजी पाटील प्रदेश सचिव भाजप यांचंही स्वागत रफिक तांबोळी यांना विनंती करतो, आपण किरणजी पाटील यांचं स्वागत करावं.
सन्माननीय श्री
संताजी चालुक्य माजी जिल्हा अध्यक्ष यांचं स्वागत बबन बनसोडे यांना विनंती करतो, आपण त्यांचं स्वागत करावं. यानंतर ज्यांच्या नेतृत्वाखाली हे भव्य शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे, ज्यांची संकल्पना आहे, ते शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं विविध काम लोकांपर्यंत जनमानसांचं नाड ओळखणारा आमचा युवा तरुण नेता आहे आदरणीय शरण भैया पाटील साहेब यांचं स्वागत मी आदरणीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करतो. एक तरत तरुण तडफदार ज्यांनी शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना माणसांचं स्वप्न साकार करण्याच्या दृष्टिकोन पाऊल टाकतायत, अशा या तरुण तडफदार युवा नेत्याचा आपण जोरदार टाळ्या वाजवून आणि या ठिकाणी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं सर्व मान्यवरांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. मिलिंद पाटील साहेबांचाही सन्मान पप्पू सगर यांना विनंती करतो, आपण त्यांचं स्वागत करावं. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं सर्वांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी संघटन मंत्री, जिल्हा जिल्ह्याचे ब्लॉक अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि विविध गावातून आलेले सरपंच, चेअरमन, पदाधिकारी, सर्व अधिकारी वर्ग, पत्रकार मित्र, मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव यांचं विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना व शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आपल्या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय नितीनजी पाटील, नितीनजी काळे साहेब यांचंही स्वागत संयोजन समितीच्या वतीने करण्यात येईल.
सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी.
स्वागत करतोय आणि या सुंदर अशा या भव्य शेतकरी मेळाव्याचं प्रास्ताविक करण्यासाठी आमंत्रित करतोय तुम्हा आम्हाचे तरुण तडफदार युवा नेते शरद भैया पाटील साहेबांना विनंती करतो, आपण या भव्य शेतकरी मेळाव्याचं आपण प्रास्ताविक करावं.
विठ्ठल साई विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना व शरद पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा जो भव्य शेतकरी मेळावा आपण आज इथं आयोजित आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, उद्घाटक, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे आपले जिल्हाध्यक्ष, धाराशिवचे जिल्हाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ कुलकर्णीजी, वेळेअभावी वेळ झाल्यामुळे मी आपल्या सर्व मान्यवरांचं उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व शेतकरी बांधव, माता भगिनी, युवक बांधवांनो, मी आपल्या सर्वांना एक अतिशय एवढ्या मोठ्या.